नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर स्वागत करतोय आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू झालेली आहे पवित्र पोर्टलवरती आणि आपल्याला दोन तीन वेळा बघितलं त्या पोर्टल प्रक्रियेमध्ये जी काही मुदत वाढ मिळते आणि नेहमीप्रमाणे नुकतीच आता त्याला मुदत वाढही मिळालेली आहे. जाणून घेऊ संपूर्ण माहिती, मिळालेली मुदतवाढ आणि त्यामध्ये जी काही नवीन प्रक्रिया म्हणजेच आणखीन कोणती त्याच्यामध्ये नवीन ॲडिशन करता येणार आहे किंवा एक बदल करता येणार आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर शिक्षक बनण्याचं स्वप्न पाहत असाल आणि आपल्याला माहिती आहे त्याच्यासाठी अत्यावश्यक असते म्हणजे टीईटी आणि अगदी याच्यासाठी स्वतः Balasaheb Shinde Sir यांच्या मार्गदर्शनाखाली आपण एका नवीन बॅचची नुकतीच घोषणा करत आहोत. त्यामध्ये आपण बघतोय शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे टीईटी दोन हजार सव्वीस डोळ्यासमोर ठेवून आपण ही बॅच लॉन्च केली गेलेली आहे, महागुरु वन पॉइंट झिरो बॅच. आणि जे सेवेमध्ये आहेत शिक्षक, आपल्याला माहिती आहे त्यांच्यासाठी आता टीईटी अनिवार्य झालेली आहे की त्यांची पात्रता धारण असणं खूपच आवश्यक झालेलं आहे आणि खास त्या शिक्षक वर्गांसाठी, रुजू असणाऱ्या शिक्षक वर्गांसाठी गुरुवर्य वन पॉइंट झिरो बॅच या बॅचचं आपण सुरुवात करत आहोत. यामध्ये आपल्याला खुद्द स्वतः गुरुवर्य Balasaheb Shinde Sir यांचं पूर्णतः मार्गदर्शन लाभणार आहे आणि मुख्यत्वे त्यांची असणारे मराठी आणि इंग्रजी विषयाची परिपूर्ण अशी तयारी. बॅचचं वैशिष्ट्य दिसतंय तुम्हाला स्क्रीनवरती. पेपर एक असेल, पेपर दोन असेल, त्यामध्ये आवश्यक असणारे विषय याचं पूर्णतः संपूर्णतः मार्गदर्शन, पीडीएफ स्वरूपात नोट्स असेल, संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित टेस्ट घेतल्या जातील, लेक्चर्स मोबाईल व लॅपटॉपवर पाहता येईल आणि तुमच्या अभ्यासाला योग्य दिशा देणारी ही बॅच असेल. अगदी ऑनलाईन रेकॉर्डेड स्वरूपाची असणारी बॅच आणि सर्वात महत्वाचं म्हणजे महाराष्ट्रातील सर्वोत्तम टीम शिक्षक वर्ग तुम्हाला याचं अध्यापन करेल, मार्गदर्शन करेल आणि नक्कीच तुमची यावेळेस जी काही स्वप्न आहे पात्रता धारण करण्याचं ते नक्कीच पूर्ण होईल. मग टीईटी असू द्यात, आपण सीटीईटी असू द्या, टेट, जेवढ्या काही शिक्षक भरती प्रक्रियेशी संलग्न असणाऱ्या परीक्षा आहेत त्याची परिपूर्ण तयारीसाठी हा प्लॅटफॉर्म सुरू करत आहोत. नाव आहे त्याचं टीईटी tet CTET factory. काय करायचं आहे, अगोदर बॅच डिटेल बघा. पेपर एक च्या संदर्भामध्ये तुम्हाला फी दिलेली आहे, पेपर दोन च्या संदर्भात फी दिलेली आहे आणि दोन्हीही पेपर ज्यावेळेस तुम्ही तयारी करत असाल त्याच्यासाठी सुट एकवीसशे एकवीसशे आणि अगदीच अडीच हजार ही आपल्याला अगदी माफक दरामध्ये तुम्हाला ही बॅच उपलब्ध करून दिलेली आहे. आणि आपल्याला माहिती आहे जिथं बाळासाहेब शिंदे सरांचं मार्गदर्शन असेल त्यावेळेस आपल्याला नक्कीच यशाची खात्री होणार आहे. बाकी सर्व डिटेल स्क्रीनवरती आहेत, खाली कॉन्टॅक्ट नंबर आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळ्या डिटेल्स दिलेल्या आहेत. अगदीच त्या पद्धतीने याही बॅचचं स्वरूप आहे. बॅचच्या फीजही दिलेल्या आहेत. ज्या काही अडीअडचणी असतील दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉल करायचा आणि संपूर्ण डिटेल जाणून घ्यायचे. आता बातमीकडे परत घेऊयात. आता आपल्याला माहिती आहे नुकतंच याच्या अगोदर एकोणतीस तारखेला एक सूचना प्रसिद्ध झाली होती पवित्र पोर्टलवरती. यामध्ये नमूद केलं होतं की उमेदवारांना स्वप्रमाण पूर्ण करण्याची अंतिम तारीख होती एकोणतीस बारा दोन हजार पंचवीस. यामध्ये त्यांनी काय केलं, त्या दिवशी प्रसिद्ध करून हे त्याची मुदतवाढ दिली सेल्फ सर्टिफिकेशनची तीन एक दोन हजार सव्वीस पर्यंत आणि नोंदणीची दिली आणि शेवटचं सेल्फ सर्टिफिकेशन दिलं आठ एक दोन हजार सव्वीस साठी. आता आपल्याला माहिती आहे ही शेवटची नुकतीच तारीख दोनच दिवसापूर्वी उलटून गेली. त्यानंतर आता परत त्याच्यामध्ये आपल्याला बदल दिसतोय. आठ एक दोन हजार सव्वीस उमेदवारांना सूचना दिली गेली की ही अंतिम तारीख नोंदणीची असेल किंवा सेल्फ सर्टिफिकेशनची असेल बारा एक दोन हजार सव्वीस ही देण्यात आलेली आहे. यामध्ये विशेष नमूद करण्याचं म्हणजे नवीन असणारे उमेदवार यांना, कारण संख्या इथं नमूद केलंय ते की जास्त संख्या असल्या कारणाने आणखीन बरेच विद्यार्थी याच्यापासून अजून अलिप्त आहेत, त्यांना संधीसाठी मुदतवाढ दिलेली आहे. आणि विशेषतः ज्यांनी याच्या अगोदर हे सर्टिफिकेशन केलं असेल, स्वप्रमाणित केलं असेल, बऱ्याच वेळा पाहतो आपण काही वेळेस एखादी नजर चुकीने चुकीची माहिती किंवा अर्धवट माहिती अपलोड होते की बऱ्याच विद्यार्थ्यांच्या अशा शंका असतात की बाबा आता मी तर सेल्फ सर्टिफाय केलेला आहे, आता माझा तोच फॉर्म एक्सेप्ट, त्यांनाही परत एकदा काय करण्याची रिसेल्फ सर्टिफिकेशन साठी संधी उपलब्ध केली. त्याच्या संदर्भातली सूचना नुकतीच प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. शेवटचे आणखीन दोन दिवस आहेत. राहिलेल्या विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांनी तात्काळ आता रजिस्ट्रे रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता ही भरती प्रक्रिया सुरू आहे, पण आपल्याला माहिती आहे खूप मोठा असा वर्ग आहे शिक्षक वर्ग, की शिक्षक बनण्याचं स्वप्न पाहणारा असेल किंवा सेवेमध्ये असणारा, यांच्यासाठी टीईटी खरंच खूप महत्वपूर्ण असू द्या, किंवा आता सीटीईटी देखील ऑनगोईंग प्रोसेस चालूच आहे, त्याच्या फेब्रुवारीमध्ये आपण बघतो एक्झामही स्टार्ट होतील. पुढे आपण त्याही प्लॅटफॉर्म थ्रू विद्यार्थ्यांना याच बॅचेस थ्रू म्हणजे बाळासाहेब शिंदे सरांमार्फत आपल्याला ह्या वेगवेगळ्या बॅचेसचं मार्गदर्शन केलं जाईल. परत एकदा आवाहन करतोय विद्यार्थी मित्रांनो, एक संधी आहे, ही आपल्याला दोन हजार सव्वीस मध्ये ही पात्रता धारण करण्याची एक उपयुक्त अशी बॅच आहे. सगळ्या डिटेल्स मी तुम्हाला दिलेल्या आहेत. ज्या कोणा विद्यार्थ्यांना डिटेल जाणून घ्यायचे असतील दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉल करायचे आणि संपूर्ण माहितीची पूर्तता करून घ्यायची. चला, माहिती आवडली असेल तर लाईक करायचे. आवाहन करतोय, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला, चॅनलला फॉलो करायला विसरायचं नाही. धन्यवाद.